आतापर्यंत जर का आपण बघाल तर ही संघाची आणि भारतीय जनता पक्षाची नीती आहे की आधी एक पिल्लू सोडायचं आणि ते पिल्लू मोठं झालं तर खांद्यावर घ्यायचं आणि जर का वाटलं की अंगलट येत आहे तर ते झिडकारायचं. त्याप्रमाणे आता गोलमाल उत्तर दिली गेलेली आहेत दोन्ही सभागृहात. काही ठामपणाने काही बोललेलं नाहीयेत. बावनकुळे सुद्धा आता बोलले की अशी भाषा आहे, तशी भाषा आहे. अभिजात भाषेचा दर्जा तुम्ही दिला म्हणजे काही उपकार नाही केलेले, कारण मराठी भाषेचं महत्व संघाला कळलं नसेल, भाजपला कळलं नसलं तरी सुद्धा तेव्हा इंग्रजांना कळलं होतं. कारण सरकारचे डोके ठिकाणावर आहे का हा जो लेख लिहिला गेला होता लोकमान्यांनी तो मराठी भाषेत होता. तसंच आम्ही आमच्याच राज्य सरकारला विचारतोय की तुमचं डोकं ठिकाणावर आहे का? कारण आपल्या राज्यात, आपल्या राजधानीमध्ये, जी राजधानी मुंबई 105च नव्हे तर त्यावेळेला त्या ब्रिटिश कुठल्या परदेशी पत्रकार आले होत्या ताया झिंकिन, त्यांनी एक पुस्तक लिहिले रिपोर्टिंग इंडिया. त्याच्यात त्यांनी म्हटलंय की त्यांनी जेव्हा हॉस्पिटलमध्ये पाहणी केली तेव्हा 200-250च्या वरती मृतदेह असे पडलेले होते. म्हणजे त्याचा रेकॉर्डच नाही झालेला, रेकॉर्डच नाही. तर रक्त सांडून आणि बलिदान करून ही मुंबई मराठी माणसांनी मिळवलेली आहे. मला संघाला आणि भाजपला सांगायचंय की ज्या ज्या वेळेला मुंबईवरती संकट येतं तेव्हा आम्ही सगळे मुंबईकर म्हणून, महाराष्ट्रातले सगळे नागरिक म्हणून एकमेकाला वाचवण्यासाठी पुढे जातो. मग ती नैसर्गिक आपत्ती असेल, जर अतिरेक्यांचा हल्ला असेल, अगदी 92-93च्या दंगलीमध्ये सुद्धा गुजराती माणसानं सुद्धा हिंदू म्हणून वाचवणारी शिवसेना होती. हे वाद लावून पळतात, वाद लावतात, वाद लावतात आणि पळून जातात. करोनाच्या काळामध्ये सुद्धा सगळेजण आम्ही एकत्रित सगळ्यांना माणूस म्हणून आणि आपल्या देशाचे, महाराष्ट्राचे मराठी माणसंच काय, सगळे इतर भाषिकांना सुद्धा आपलेपणाने जपलं होतं. त्या आपलेपणामध्ये तुम्ही साखर टाकू शकत नसला तरी मिठाचा आणि विषाचा खडा टाकू नका. मुंबई एक चांगली महानगरी आहे, ती जिंकायची असेल तर चांगलं काम करून जिंका, विष घालून जिंकू नका. जर का तुम्हाला स्पर्धा करायची असेल तर चांगल्या कामाची स्पर्धा करा. मी मागे एका भाषणात बोललो होतो की याच मुंबईमध्ये शिवसेनेने रक्तदानाचा जागतिक विक्रम केलेला आहे. तसं काहीतरी काम RSSने करून दाखवावं, कारण नाहीतर काय होतं, लढायला तुम्ही आणि मिरवायला आम्ही, अशा पद्धतीने यांचं काम सुरू आहे. तर याचा आम्ही जाहीर निषेध करतोय. माझी तर मागणी आहे की ही अशी विषवल्ली या सरकारने वेळीच ठेचली पाहिजे, आणि नाहीतर या जोशींनी तामिळनाडूमध्ये आजच स्टॅलिनचं आलेलं आहे की त्यांनी भाषिक आता वाद सुरू केलेला आहे. म्हणजे भाजप आता उत्तर विरुद्ध दक्षिण असा आपला देश तोडायला निघालेला आहे. सगळे दक्षिणेतली राज्य आणि तामिळनाडूमधले सगळे पक्ष हे एकत्र झालेले आहेत. कमल हसन आज बोललेले आहेत की यांना इंडिया नाही तर यांना हिंदिया करायचं आहे. या अशा सगळ्या ह्या वादाच्या ठिणग्या टाकून तुम्ही भारत माता की जय बोलू शकत नाही. भारत माता ही सगळ्यांची आहे, महाराष्ट्र हा आमचा सगळ्यांचा आहे आणि महाराष्ट्रामध्ये येऊन कायद्याच्या विरुद्ध जर बोलत असतील तर त्यांच्यावरती राजद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. त्यांचा आम्ही तर जाहीर निषेध करतोय, पण भारतीय जनता पक्षाने आणि विशेष म्हणजे अगदी भारतीय जनता पक्षामध्ये भारतीय जनता पक्षातले मूळ जे हाताच्या बोटावर राहिले असतील ती लोक, त्याच्यात आलेले सगळे गद्दार, यांना जर का आपल्या मातृभाषेबद्दल प्रेम असेल तर त्यांनी सगळ्यांनी या जोशींचा निषेध केलाच पाहिजे, ही आमची जाहीर मागणी आहे. आम्ही तर करत आहोत आणि आता मी तुमच्याशी बोलल्यानंतर आम्ही सगळेजण हुतात्मा स्मारकात जाऊन हुतात्म्यांना आम्ही अभिवादन करणार आहोत. तिकडे त्यांना सांगणार आहोत की कोणी किती विष कालवलं तरी आम्ही मराठी माणूस मुंबई आमच्या हातातनं कोणालाही हिसकावून घेऊ देणार नाही म्हणजे नाही. ज्याप्रमाणे तुम्ही बलिदान केलं त्या बलिदानाची शपथ घेऊन आम्ही मुंबई ही महाराष्ट्रापासून आणि मुंबईची वाटणी आम्ही व्हायला देणार नाही. ही यांचं लक्ष हे बँकेवरतीच आहे. ती मध्ये सुद्धा बँक बुडवली न्यू इंडिया, ती सुद्धा यांनीच यांचे सगळे आहेत असं म्हणतात. मराठी माणसाला यांच्या लेखी किंमत नाहीये. आणि मला असं वाटतं ही बळकवण्याची एक त्यातली एक मांडणी म्हणून मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन करतात की काय. असो, मला या विषयात मला जे काय बोलायचं ते बोललोय. आम्ही याचा निषेध तर सगळे पक्ष म्हणून आमची जी काय महाविकास आघाडी आहे ती करतोच आहोत. म्हणून मी पुन्हा एकदा देवेंद्रयांना सांगतो की मी बातमीच घेऊन आलोय. प्रशांत कोरटकर तर चिल्लर, तसं तुम्ही सांगावं भैयाजी जोशी तर चिल्लर आहेत आणि नाही तर त्यांच्यावरती कारवाई करावी.